नमस्कार मंडळी, मी आज पडवलाची भाजी करत आहे. पडवल कापून घेतलं आहे, त्याच्यावर आता मीठ टाकायचं आहे. मिठाने असं चुरून घ्यायचं आहे, कारण त्याचा उबरसपणा निघून जायसाठी असं चुरायचं. त्याला चुरायचं आणि धुवून मग घ्यायचं. हे चुरून झालेलं आहे. भाजीसाठी कांदा कापलेला आहे, लसूण, कढीपत्ता, टोमॅटो आणि कोथिंबीर, मसाला, हळद, मीठ, गरम मसाला. आता फोडणीला घालत आहे. कांदा, हा कांदा लालसर झालेला आहे. कस्तुरी मेथी टाकायची आहे. हळद मसाला, गरम मसाला, टमाटा टाकायचा आहे. भाजी कांदा, टमाटो, कढीपत्ता सगळा एकदम एकजीव झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण पडवळ टाकायचं आहे. पडवळ मिठाने धुवून, मीठ मीठ मिठाने चोळून धुवून काढलेला आहे. कोथिंबीर टाकायची. वरती थोडा वेळ पाणी ठेवायचं आहे शिजण्यासाठी. बघा भाजी आपली झाली तयार. चला आता आपण जेवायला घेऊया. बघा, चला जेवायला. तुम्ही पण करून बघा आणि खाऊन बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा छान झाले की नाही ती.